अरे चाल रे बर, कुठे गेला कोण? ते नाही का एक लंबा लचक.
अच्छा, चला मग तिथं मी म्हणजे तेच मी याच्यामध्ये दुसरं काही औषध झाले नाही इकडं नाही 18 18.
या गडाला एक बॅक साईडला जो किल्ला दिसतोय आणि हा जो समोर साईडला किल्ला दिसतोय, हे दोन किल्ले याच्यासाठी फक्त चकवा, म्हणजे दुश्मन या गडावर हमला ना करू, या दोन्ही गडावर जाऊ, म्हणजे या गडावर यायला नाही पाहिजे दुश्मन या साईड. या प्रकारे हे बनवलेलं होतं दोन किल्ले. समोरचा जो दिसतोय हा टॉपचा आणि हा बॅकचा आणि हा मध्यस्थी, म्हणजे किल्ला समजतच नाही, आम्हाला पण नाही समजला. आम्ही तिकडं खाली गाडी लावली, आम्हाला पण नाही समजला किल्ला कोणता आहे नेमकं. सी आणि समोर पण एक किल्ला आहे, तो पण चकवा आहे बहुतेक. काय कावळा चकवा, चकवाची 100%. आपली टीम आलेली, अर्धी टीम पुढे गेलेली आणि आता काय होतं काय नाही. या ठिकाणी विहीर आहे, तिथं विहीर आहे. विहीर काही जास्त खोल नाही. ही तटबंदी आहे वाड्याची, बघू शकता इथं. हे बघू शकता दगड या साईडला आणि इकडं पण वाड्याचे अवशेष आहे काही, या साईडला पण अवशेष आहे वाड्याचे आणि त्या साईडला थोडीशी विहीर आहे एक. आणि इकडं समोर एक तलवार कारीगरचा टाका इथं आणि पलीकडं थोडीशी तटबंदी दिसते तुम्हाला. आणि या दिवसात इतकं खतरनाक दिसतोय निसर्गात आणि पावसाळ्यात तर जबरदस्त दिसत असेल हा किल्ला. आणि ह्यो समोर साताऱ्याचा डोंगर आहे, मला माहीत नाही दिसतोय की नाही, बट कन्फर्मली दिसत असेल. आणि हे आहेत कोणतं गाव आहे ना, याचं गावाचं नाव पण आहे ना मला आहे, हे कोणतं तरी गाव. आणि हे एक चकवा गड आहे, म्हणजे चकवा ह्यो जो गड आहे याला साईडला रस्ता आहे यायला वर आणि इकडे तटबंदी आहे थोडीफार. म्हणजे जुना किल्ला आहे बराच छत्रपतींच्या काळातला. इकडून खाली येऊन येण्यासाठी रस्ता आहे वर. इकडून पाय बरं का काय आहे खाली तर. एक टाका आहे इकडं, श्री गणेशाची मूर्ती.
थोडं तिकडे जाय बाबा.
हे काढतो का मग?
लांबून काढा, हे सगळं आलं पाहिजे बॉस विस्क.
हा पाहतो फक्त मी येऊ राहिलो.
बाप बाप बाप, खतरनाक आहे रे हे माशा बाय.
अरे, त्याची आहे, बरोबर आहे, त्याच्या निमोती त्याच्या साईजची आहे.
सोमा एकदम बारीक आहे माहिती का?
मा त्याच्यामुळे झालं.
सोमा गेला एकदम बारीक आहे. सोमाचं काम पण
अरे चला चला.
इकडं अशा पद्धतीचा किल्ला आहे. अजून वरती बघायचा राहिलेला आहे. तलवार टाईपची विहीर. ते पदार्थ काय करू? हो.
अर्जुन, तो तोंडाला बांधा निरगुडीच पाला.
घोषणा देख. मी देऊ का? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर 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 हर.
माझे पिंड घर खाली.
हॅलो. बाप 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 बाप, ही रे का काही? चपला काढून जाणं पडन खाली.
इकडून चांगल्या बाहेर आहे ना हो.
तसं नाही, ते शूट भारी करतात.
बेटा, मग व्हिडिओ काढ नाही इथं. धर धर, मी खाली जाताना व्हिडिओ काढ मग, धर.
आणि वर येताना.
नाही, नुसतं खाली जाताना.
चालू तुझी सेटिंग. हो, या थोडं खाली आण, खाली आण थोडं. हा, बस बस.
ओके, धन्यवाद. चल.
चालू आहे व्हिडिओ?
सविनोद, फोटो काढ रे.
व्हिडिओ चालू आहे का?
हा, व्हिडिओ चालू आहे, फोटो काढ व्हिडिओ.
थांब, एकच मिनिट थांब. बघा बाई, किती खतरनाक टाईपची विहीर आहे. तलवारीच्या आकाराची आहे, तलवारीचं मूठ आहे समज. आणि इकडं शेंडे या साईडला हे बघा तलवारीचा मला चक्रावर आहे. पाणी बघा किती साफ आहे खाली. जवळपास नाही करी म्हणलं तर 6-7 परस खोल आहे, जास्त पण कमी नाही. थंडगार वातावरण आहे खाली.
चल.
तर अजून खाली बघूयात, खतरनाक टाईपचं आहे भैया.
जपून बाई, स्लिपरी बरं का ते पाहिलं.
नाही नाही, काही टेन्शन नाही, काही एवढा विषय नाही. आपण बंगले बना दूंगा यार. क्या विहीर आहे, काय विहीर आहे, वा वा वा, जस काय स्वर्गाची.
इन्स्टासाठी पाहिजे मला.
बरं बरं.
तुषार.
Storage full.
इकडं काही तटबंदी आहे आणि इकडं काही टाके. जबरदस्त व्ह्यू चालला, बघू शकता तुम्ही. आणि ही विहीर आहे, यात फोटोशूट वगैरे झाला. व्हिडिओ चालू आहे, फोटो काढायचा का? इकडं टाकाही वाटतं.
पाण्यात पाणी याच्यात.
मग गडावर नेईन ते आपल्या. इकडे एक टाकाई आहे, इथं एक टाकाई. आणि इकडं आता शेवटचा पॉईंट पाहतोय आम्ही आणि निघतोय खाली, कारण पुढं अजून किल्ला पाहायचा आहे आणि रिटर्न छत्रपती संभाजीनगरला जाणं आहे. त्याच्या पुढं एक किल्ला आहे बहुतेक. खूपच किल्ले आहे तिथं. इकडचा व्ह्यू घेतोय. बाबा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेहनत यात्रा आहे, होईल.
हा, एक ब्लॉग. तुमच्या चॅनलचं नाव सांगा. तुमच्या चॅनलचं नाव काय?
शुभम अवसरमल.
यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. यूट्यूबवर सर्च मारा चॅनल महादेव. मी देऊ घोषणा मोठ्यानं पडून बरं का. हर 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 धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
महादेव, महादेव, जय. महादेव.
तिकडून नाही रस्ता.
हे तोंड लाल आहे.
हा, त्याला सहन होत नाही.
ते ओरिजिनल लाल आहे ना, हे डुप्लिकेट लाल आहे मागचं. नका नका मारीन बरं ते जोडपा देईन तू.
लागलं.